नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल चटपटीत कैरीचा गुळांबा बनवूया. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमच तूप टाकूया. गुळांबा बनवायला 2 कैऱ्या धुवून वरचा भाग कट केला आहे. त्यानंतर कैऱ्या किसून घेतले. त्या कैरीचा किस एक वाटी भरलेला आहे. आता आपण गूळ टाकूया. कैरीचा किस ज्या वाटीने घेतलेला त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपण गूळ मिक्स करूया. तुम्ही गुळ आंबा बनवताना कैऱ्या कितपत आंबट आहे त्याप्रमाणेच गूळ टाका. इथे मी गॅस फुल ठेवलेला आहे. आता आपण गूळ विरघळेपर्यंत मिक्स करूया. तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि पाणी सुटलेलं आहे. आता आपण मिक्स करत राहायचं पाणी पूर्णपणे आटेपर्यंत. यामध्ये 2 लवंग टाकूया आणि मिक्स करूया. हा गुळांबा जास्त कडक होऊ नये म्हणून यामध्ये एक चमच तूप टाकूया आणि मिक्स करूया. तुम्ही मुलांसाठी ब्रेडवरती गुळांबा जाम म्हणून लावून द्या, खूपच टेस्टी लागतो. तर तुम्ही देखील असा गुळांबा नक्की बनवा. इथे आपला गुळांबा बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.